पण येईल आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवले कशी बनवली.
सगळ्यांना नमस्कार. तर सईसाठी मस्त असा प पराठा केला आहे, पालक पराठा आहे हा. सईला ना पालकाची भाजी खूप आवडते आणि चला चांगली पण असते खायला. तर म्हटलं आज सईसाठी सकाळी मस्त असा पराठा केला आणि पराठा बघा ना किती टम्म फुगलाय ना. तर तुम्हाला पण बघायची का रेसिपी, नक्की कमेंटमध्ये सांगा.
आज सईसाठी काय केलंय? कोणता पराठा आहे हा? पा इकडून धर, इकडून धर, पॅक धर. आज सईसाठी मस्त पालक पराठा केलाय. आमची सई सगळं फिनिश करणार आहे, हो ना सई? फिनिश करणार आहे ना? नीट नीट संपवणार आहे ना? माझी सईला पालकाची भाजी पण आवडते ना खूप. आणि सईची अजून आंघोळ नाही झाली आहे. धरा जा पप्पांसोबत बसून जा खा. मस्त असा पालक पराठा केला आहे. रेसिपी बघायची का? कमेंटमध्ये नक्की सांगा. हो.
तर दही थोडंच होतं आणि मला आहे ना श्रीखंड करून बघायचं होतं, तर आपण थोड्यामध्येच शिकतो. तर म्हटले चला आज श्रीखंड करू आणि खूप मस्त झालं.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता आम्ही चाललोय मम्मीकडे. मम्मीने बोलवले. आज आमची मस्त अशी पार्टी आहे आणि चुलीवरचा मसाले भात. एका ताईंची कमेंट होती की चुलीवरचा मसाले भात दाखवा. तर आज मस्त चुलीवरचा मसाले भात आणि मस्त गरमागरम पावडे असा आमचा सगळ्यांचा मेनू ठरला आहे. आणि आम्ही सगळेजण आता एकत्र मस्तपैकी एन्जॉय करणार आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप छान आणि मस्त होणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. सांगा सगळ्या ताईंना
संपूर्ण
हाय कर सगळ्यांना हाय. सई ना थोडीशी हे झाली, थोडी तापली होती ना. मग लहान मुलांना कसं थोडं तापलं की थोडेसे होतात, म्हणजे ताप गेला तिचा, कारण तिला ना गरमीने होतच ह्या उन्हाळ्यामध्ये. लहानपणापासून आहे तिचं की उन्हाळा जास्त कडक असला की तिला ताप येतोच. डॉक्टर बोलले की म्हणजे ती सीझर झालेलं आहे माझं तिच्या वेळेस, त्यामुळे असं होतं. आणि हे बघा, तर मागे मी तुम्हाला दाखवलं दही लावलं होतं म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये. तर त्या दह्याचं आहे ना दही काही खाल्लं गेलं आणि काही दह्याचं आहे ना श्रीखंड म्हटले बघू थोडंसं करून. रेसिपी वगैरे काही दाखवली नाही कारण तर मी ना पहिल्यांदाच घरी श्रीखंड बनवलं, म्हणजे खूप सोपं आहे पण मी बनवलेलं नव्हतं कधी.
नाही.
हे बघ सई, आणि हे बघा थोडंसंच झालेलं आहे, जास्त म्हटलं थोडं करून बघू, जमलं तर ठीक आहे. आणि छान मस्त झालं खूप, म्हणजे टेस्ट पण खूप मस्त आहे. मग आता मी सगळेजण म्हणजे थोडं एवढंच झाले, फक्त थोडंसं बघितलं मी टेस्टला कसं झालंय. मग आता आमचं सगळ्यांनी तिकडेच चाललंय ना, म्हटलं तर थोडंसं प्रत्येकाला प्रसाद प्रसाद म्हणून देऊया. एक तीळ सात जणांनी खाल्लाय, एवढं श्रीखंड तर आम्ही सगळे खाऊ शकतो. तर चला व्हिडिओ बघत राहा. आणि मग मसाले भात करायचा आहे, उसळ पण घेऊन चालली मी सोबत. आणि इकडे पुन्हा दही लावलेले आहे. आता जास्त करणार आहे श्रीखंड कारण हे खूप छान झाले.
तर आज आता आम्ही आलोय इकडे मम्मीकडे. तुम्हाला सांगितलं ना मी की आम्ही आता मस्त चुलीवरती असं स्वयंपाक करणार आहे. तर आज पुन्हा आमची अशी मस्त पार्टी होती. काय होती पुढे तुम्हाला दिसेलच. तर आम्ही मार्केटमध्ये आलो पुन्हा जाई म्हणजे मार्केटला जायचं होतं. तर सईला आणि आईला मम्मीकडे सोडलं आणि आता आम्ही निघालोय तर पाव घ्यायला. तर मस्त अशी पावाचे काय करणार आहे पुढे तुम्हाला समजेलच. तर तीन डझन पाव घेतलेले होते. इकडे खारी वगैरे खूप छान मस्त भेटतं बेकरीमध्ये. आणि आता आम्ही आलोय मम्मीकडे. तर चला ते पण काय करताय तुम्ही ही व्हिडिओमध्ये बघा.
त्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये आता आपल्या बाकरवड्या घालणार आहोत.
हा
सुरुवातीला तुम्हाला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यावर गॅस मंद ठेवायचा आहे आणि नंतरच तुम्हाला बाकरवड्या टाकायच्या आहे.
आणले पाव धरा
आठ ते नऊ मिनिटं ह्या बाकरवड्या आपल्याला छान मंद रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे.
तुम्हाला दोघींना.
पापड करायसाठी आणले आमच्यासाठी मसाले भात पावडे आज आम्हाला.
मध्ये मध्ये तुम्हाला हलवत राहायचं.
मा श्रीखंड पाहिलं का?
तर इथे या बाकरवड्या मी आठ ते नऊ
काय चाललंय? कशासाठी?
आता बाकरवड्या.
वहिनींनी सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवलं होता. आमचा सगळ्यांचा चहा वगैरे झाला.
चला आता आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला. आज ना मस्त खूप रेसिपी म्हणजे भाकरवडीची रेसिपी शेअर करणार आहे. पावडे खानदेशी पद्धतीने मसाले भात, खिचडी भातही म्हटलं जातं. खूप काही बघायला भेटणार आहे. तर खूप काही शिकण्यासारखं आहे आजच्या व्हिडिओमधून. तर नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर चला आता आम्ही बनवतोय मस्त भाकरवडी. तर आम्हा सगळ्यांना छान छान रेसिपी येतात, पण बऱ्याच त्यांना मम्मीच्या हातची, आईंच्या हातची बघायची असतात ना. मस्त मी गरमागरम पावडेही तळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. भाकरवडीसाठी ना ते तेलाचं मोहन लागतं ना, मग थोडंसं कोमट करून घेतेय. आणि इकडे मैदा, बेसन पीठ, काय मीठ.
तर चला तुम्हालाही आता आहे ना भाकरवडीची रेसिपी दाखवते. तर मम्मीने खूप छान पद्धतीने अशी भाकरवडी करते घरच्या घरी, खूप मस्त लागते. तर बाहेरून आणतो ना त्यापेक्षाही भारी. आणि आपण हाताने जे पण काही बनवतो ना ते आपल्याला म्हणजे आपणही बनवलं त्याचा आनंदही वेगळा असतो. तर आता ना म्हणजे मोठी वाटी मैदा घेतलं होतं आणि छोट्या वाटीत आता हे बेसन पीठ घेतले. आणि आम्ही ना शॉर्ट पण येईल तुम्हाला, तोही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि हे बघा आता ओवा टाकलेले आहे, चवीपुरता मीठ टाकलेले आणि तेलाचं मोहन. तर तेलही थोडंसं आहे ना असं गरम करून घेतलेलं होतं म्हणजे कोमट. आणि आता बघा तेलाचं मोहन पण टाकले आणि छान मस्त अशी ना भाकरवडी खुसखुशीत आणि मस्त अशी होते. तर चला तर आता ना हे सगळं काही पाणी न टाकण्याआधी सगळं काही ना पहिले मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघत राहा, मम्मी कशी काही कृती करते त्याप्रमाणे तुम्हीही करा. हे बघा, पहिले पाणी टाकण्यापूर्वी ना असं सगळं काही मिक्स केलं पाहिजे, म्हणजे ते तेल टाकलेलं असतं ना ते सगळं काही मिक्स झालं पाहिजे. आणि हे असं मम्मीने करून दाखवलं ना असं झालं पाहिजे. त्यानंतर मग पाणी टाकून आपल्या कणिकप्रमाणे मळायचं आणि ते पंधरा ते वीस मिनटं तर ते पीठ भिजू द्यायचं आणि त्या पुढील कृती तुम्हाला बघायलाच भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा तुम्हीही. खूप म्हणजे खूप सोपं असतं रेसिपी करणं, एकदा बघितलं का आपणही क म्हणजे कोणतीही रेसिपी करू शकतो. तर हे बघा, आता पूर्णपणे पीठ आहे ना असं मस्त आहे ना मळून घेतलं होतं. पुन्हा थोडंसं तेल टाकून आहे ना असं करून घेतलं आणि आता डिश ठेवून ती साईडला ठेवून देणार आहे. तर हे बघा, आता भाकरवडीसाठी तर म्हणजे किसलेलं खोबरं तर तुम्हाला पुढे दाखवेलच मी. तर चला आता कणिक भिजून ठेवलं, आता आपल्याला भाकरवडीसाठी मसाला तयार करायचा आहे. तर कढईमध्ये पहिले मी ना धने टाकले, त्यानंतर तीळ, जिरे आणि खोबरं आणि बारीक शेव लागते. तर छान मस्त असं मस्त आहे ना भाकरवडीचं आपण ते सारण तयार करतो ना, मस्त लागतं. आणि हे बघा, आता वर ना आम्ही ना थोडंसं दळून घेतलं होतं किंवा आपण किसून पण घेऊ शकतो. आणि थोडी कोथिंबीर वगैरे, तर मी कोथिंबीर नव्हती टाकलेली, तर म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. तर हे सगळं काही थोडंसं आहे ना असं भाजून घेतलं आणि मीडियम गॅसच भाजायचं, नाहीतर म्हणजे खोबरं आपले ना लागू म्हणजे जळू पण शकतं ना त्यामुळे, आणि सारखं हलवत राहायचं. तर आता चला, तर भाजून घेतलेले आता ते प्लेटमध्ये काढायचं आणि यामध्ये आपलं घरचं लाल तिखट, चवेपुरतं मीठ आणि वरतून थोडी शेव टाकायची. आणि हे मिश्रण गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये याचं थोडंसं असं बारीक करून घ्यायचं. तर तुम्ही पुढे कृती बघा आणि त्यानंतर आपल्याला कणिक पण हे मसाला तयार होईपर्यंत आपलं कणिक पण छान मस्त असं भिजलं जातं ना. हे बघा, आता बारीक शेव पण टाकलेली मम्मीने. हे सगळं काय आता हे मिक्सरमध्ये दळून घेईल आणि त्यानंतर यावरती पुन्हा अशी बारीक शेव टाकेल. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, तर तुम्हाला याचा शॉर्ट पण येईल, जास्तीत जास्त शेअर करा. तर शॉर्टचं पण माझे शूट चाललेलं होतं. तर अजून कोणत्या रेसिपी बघायच्या आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे पण आहे ना छान मस्त आमचा पुढचाही मेनू छान झाला चुलीवरचा काय केलेला आहे, तुम्ही तोही पुढचा व्हिडिओही बघा.
ऐक ना, पितळाची कढाई लाटणं पळपटान रेगाचं काळं लाटणं द्या म्हणा.
चला आता आम्ही गच्चीवरती आलोय. आता मस्त मसाले भात पावड्याची तयारी करायची आहे. आणि इकडे आई आता चुलं पेटवत आहे आणि इकडे मम्मी पण, मम्मीचं पण चाललंय काही ना काही.
का आपल्याला लिहिला लागेल ना ते?
मस्त छान असं वारं सुटलंय बघा, खूप भारी वाटतंय.
आणा का काय?
आणि आमच्या इथे ना मारुती मंदिर आहे, तुम्हाला आता थोडं व्हिडिओ मध्ये थोडंसं रस्त्याच्या त्या साईडला आहे, तिथं हनुमान चालीसा चालू आहे.
खूप छान आणि मस्त वाटतंय. तर आम्ही सगळे मिळून मिसळून काम करत असतो, पण व्हिडिओ शूटमध्ये जेवढं येतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येकजण काही ना काही करतच असतं, असं वाटतं तुम्हाला मी फक्त शूट घेते, तसं समजायचं असेल तसं समजू शकता. पण मग मा सगळेजण काम करूनच आम्ही एकत्र मस्त करत असतो सगळेजण. तर चला मस्त असं मस्त असं गरमागरम पावडे करणार आहे, कसे करणार आहे काय सगळं व्हिडिओमध्ये बघा. खानदेशी पद्धतीने मसाले भातही करणार आहोत आम्ही आज. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि माझ्या सईला कसं वाटतंय आज गच्चीवरती येऊन? आ
ते असं नाही माहित.
तुला कसं वाटतंय चुलीवरचा मसाले भात खायचा ना?
एकच नंबर, एकच नंबर म्हणा. सही.
लागलं का मला?
सही, एकच नंबर म्हणा. एकच.
मला बांगडी लागली, बांगडी. हे बघा सगळे काय आणले वस्तू जे जे लागतं त्या त्या. आई इकडे आता लसूण सोलताय.
सोना, प्लास्टिकचं कागद घेऊन ये गं एक खालून.
तर चुलीवरचा पदार्थ म्हटलं की तिची त्याची चव एक वेगळीच लागते. तर मम्मीला मग बहिणी बोलल्या आपण मस्त वरतीच आहे ना चुलीवरती ना मस्त अशी भाकरवडी तळूया. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बहिणी दिसत नाहीये, तर त्या आहे ना खालचं आवरत होत्या आणि वरती शूट चालू होतं ना. सगळं काही म्हणजे एका व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, कोण काय करते कोण काय करते. आज तुम्हाला मी ना मस्त अशी ना भाकरवडीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर हे बघा कणिक भिजलं गेल्यानंतर मम्मीने असं थोडंसं लाटून घेतलं. तर पुढे तुम्ही कृती बघत राहा आणि कृतीप्रमाणे तुम्ही ही भाकरवडी करून बघा कशी होती कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हे बघ.
थोडंसं असं लाटून मम्मीने ना त्याच्या चौकोनी करून घेतले. याला ना आपण ना म्हणजे बहिणीने ना गूळ आणि चिंचाची चटणी पण बहिणीने तयार करून ठेवली होती, दुप म्हणजे पहिलेच करून ठेवली होती मी यायच्या आधी ग, त्यामुळे त्या रेसिपी काही दाखवता नाही आली. तर हे बघा, तर आता गूळ आणि चिंच मस्त सुकून गेले, त्यामध्ये ना थोडंसं मीठ वगैरे टाकले असेल आणि चवे म्हणजे थोडंसं लाल तिखट असे छान त्यांनी ना चटणी पण बहिणीने तयार करून ठेवलेली होती. आता चटणी लावून त्यावरती आता जो मसाला तयार केलेला तो टाकला आणि वरतून शेव टाकली आणि छान मस्त असा रोल तयार केला. आणि त्यानंतर जो मीडियम फ्लेमवर सगळं काय आपल्याला तळायचं असतं, पण खरंच खूप छान मस्त अशी भाकरवडी तयार झालेली होती. तर हे बघा, तर मम्मी हे करत होती, त्यानंतर मम्मी काय केल्या काही बहिणींनी केल्या, तर तुम्हाला आता रेसिपी शेअर केली आहे. तर चला बहिणीने आता घरातलं खालचं आवरत होत्या, कारण भाकरवडी म्हणजे आपण कोणतीही रेसिपी करू किचन ओट्यावर जर भरपूर सारा पसारा होत असतो ना, तर त्या आवरत होत्या आणि इकडे मी शूट घेत होते. तर रेसिपी म्हणजे शॉर्टचा. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि पुढचा पार्ट पण खूप छान मस्त आहे, तोही नक्की बघा. छान मस्त असं बहिणींनी आणि मी मिळून मस्त असे ना काय केलेले ते पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला समजेलच. तर चला.
मस्त एका ताई एक ताई पण बोलले होत्या का चुलीवर तुम्ही मसाले भात करा, आणि त्याच्या आधी आमचं पण ठरलं होतं काही नाही पण आपण मसाले भात करू आज चुलीवर एखाद दिवशी, पण लवकरच झाला त्याच्यावर मसाले भात.
आणि त्याच्यासोबत मस्त भाकरवडी पण आहे, पावडे पण आहे.
आणि आज भाकरवडीचं पण तुम्हाला रील पण येईल आणि व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवले कशी बनवली कशी केली आहे.
हे बघा छान मस्त दिसतंय ना भाकरवड्या. तर तळल्यानंतर तर खूप भारी झाल्या आणि गरम गरम मस्त सगळ्यांनी खाल्ल्या. सईला तर खूप जास्त आवडल्या. म्हटले चला एखादी रेसिपी केली आणि सगळ्या घरातल्यांना आवडले ना, आपल्याला पण करण्याचा आनंद हो म्हणजे जो आनंद होतो ना तो प्रत्येक स्त्रीला माहितीच असेल. म्हणजे आपण एखादी गोष्ट करो आणि घरातल्या सगळ्यांनी चांगलं म्हटलं असं वाटतं की पुढच्या वेळेस कोणती रेसिपी करूया असं होतं ना. नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आहे ना असं थोडंसंच जाळ होतं चुलीमध्ये, म्हणजे जास्त काही केलं नव्हतं. तर सगळं काही आता हे आपल्याला असं छान मस्त तळून घ्यायचंय. तर मम्मी तळत होती आणि बघू शकता तुम्ही किती छान मस्त झालंय ना. तर एखादी एखादी आपली अशी म्हणजे निघू शकते पूड वगैरे थोडंफार, तर एवढं काही नाही, पण खूप छान मस्त झालेल्या त्या, टेस्टी झालेल्या होत्या. तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने आम्ही सांगतो. तर हे सगळं काही ना मला म्यूट करायला लागतं, कारण बाकीचं पण म्हणजे गच्चीवर स्वयंपाक करतो ना तेव्हा बाजूलाच आहे ना म्हणजे रस्ता म्हणजे गाड्यांचा रस्ता वगैरे हायवे त्या साईडनी त्याचा आवाज आणि मम्मीच्या घरांच्या मागेच बिल्डिंगचं काम चालू आहे, तर ते रात्रंदिवस काम चालू असतं, तर त्यांचाही आवाज असतो म्हणून मला म्यूट करायला लागलं. तर हे बघा किती छान मस्त झालंय ना. तर आता मीडियम फ्लेमवर थोड्या तळून घेतल्या ना तर मस्त झालं. चुलीचं असं मीडियम फ्लेम वगैरे काही नसतं, पण थोडा आपण चूल म्हणजे जाळ कमी जास्त करू शकतो. आणि जाळ आता थोडासा कमी केलेला होता, जास्त करायचं असले की त्यामध्ये लाकडं टाकायची. आता इकडे बहिणी पण त्यांचं घरातलं खालचं आवरून आल्या होत्या, म्हणजे पसार वगैरे खूप सारा असतो, तर आता मग त्या लावत होत्या. आता छान मस्त अशी शूट गेली. आणि इकडे मी ना उरलेल्या पिठाचं आहे ना करत होते काहीतरी, म्हटले चला पीठ उरलेलं पीठ आहे तर त्याचं काहीतरी करूया.
चला शंकरपाळे करू मस्त असे. वरतून शेव वगैरे टाकली आहे आणि थोडंसं आपलं काय चिंच गोड आंबट चटणी लावली आहे, यावर चाट मसाला वगैरे टाकणार आहे, सगळं दाखवेल मी तुम्हाला. छान लागतं हे. ए पोरी
मस्त झाले आहे भाकरवडी, एकच नंबर आहे. गरम गरम खाल्ले आहे सगळ्यांनी.
आणि कशी आहे सांगा.
दाखव ना आईला. अहो खाऊ पाहा. चुलीवरची चव वेगळीच राहते पण बरं का.
कशी झाली वहिनी, सौरभ भाऊ, मिस्टर?
कडक आहे बरं खरंच. एकच नंबर झाली.
एकच नंबर आहे का?
एकच नंबर.
अगं चुलीवर आहे ना, थोडा जाळ कमी केला आणि ती बारीक अं, चुलीवर आरावर होऊन दिली ना, त्याच्यामुळे ती खरपूस झाली आणि खायला छान लागते.
तर चला आम्ही सगळ्यांनी म मस्त गरमागरम भाकरवडी खाल्ली आणि खूप टेस्टी आणि मस्त झालेली होती, तर सगळ्यांना आवडली. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान व्हिडिओज आपण पुन्हा भेटू. ह्या व्हिडिओचा सेकंड पार्ट उद्या येईल, तोही नक्की बघा. तर चला बाय बाय.